नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण करते, पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण बघणार आहोत धनलक्ष्मी कुंचम सेवा. तर एवढ्या ज्या वस्तू तुम्हाला याच्या पुढं दिसत आहेत, म्हणजे कुंचमच्या समोर कुंचममध्ये जेवढ्या वस्तू आहेत त्या तुम्हाला तुम्हाला सांगितलेल्या किमतीमध्येच मिळणार आहेत. जर तुम्हाला कोणत्या या कुंचम पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे, मेसेज करायचा आहे. कमेंटमध्ये मेसेज करून किमती विचारू नका, कारण कमेंटमध्ये सांगता येणार नाही. व्हॉट्सअपला मी तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय देत असते. खूप अडचण असेल तर तुम्ही फोनसुद्धा करू शकता, पण असे छोट्या मोठ्या गोष्टीसाठी प्लीज फोन करू नका. खूप अडचण असेल, तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही बिनधास्त फोन करू शकता, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. ज्यावेळेस तुमच्याकडं धनलक्ष्मी कुंचम येईल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला कुं धनलक्ष्मी कुंचमची सेवा सांगण्यात येईल, व्हॉट्सअपद्वारे सांगून सांगण्यात येईल. तर बघा, माझ्या कुंचमची सेवा झालेली आहे. सकाळी लवकर उठून मी सगळे कुंचम आज म्हणजे सिद्ध करून घेतलेले आहेत. त्यांना अगोदर दही, दूध, तूप सगळे मिक्स करून अगोदर मी स्वच्छ पू म्हणजे पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे पूर्ण कुंचमला. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून सगळे कुंचम एक साईडनं फुलाचे खाली आसन द्यायचं आहे. अक्षदा अक्षदाचं किंवा फुलाच्या पाकळ्याचं आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कुंचम ठेवायचे आहेत. आणि दरवेळेस मला एवढे धने लागतच असतात. आणि हे आहे साहित्य, हे सगळं साहित्य आपल्याला लागणारच आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फुलं लागणार आहेत, गुलाबाचे एक दोन किंवा असतील नसतील तेवढे. पण दरवेळेस मी एकशे आठ धन्याने प्रत्येक कुंचमला मंत्र म्हणत म्हणत एक एक कुंचम त्याच्या एक एक धना त्याच्यामध्ये टाकत असते, कारण या कुंचमचं नावच आहे धनलक्ष्मी कुंचम. तर ह्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला सगळं साहित्य टाकायचं आहे. हा मोठा कुंचम आहे, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच पाच साहित्य भेटणार आहे आणि जे छोटा कुंचम आहे त्याच्यामध्ये दोन दोन साहित्य तुम्हाला सगळं भेटणार आहे. तर पूर्ण एका कुंचमची सेवा करायला एक दीड तास, पटपट केलं तरी दीड तास लागतो आणि एकदम शांत केलं तरी दोन अडीच तास कसेही लागतात. तर मी जास्त दमानंही नाही करत आणि जास्त पटपट नाही करत, त्याच्यामुळं मला दोन ते पावणे दोन तास एका कुंचमला लागत असतात. तर एवढेच कुंचमची सेवा करायला मला अख्खा दिवस जात असतो, त्याच्यामुळं मी जास्त म्हणजे एकदम नाही करत, थोडे थोडेच करत असते. तर आता हे एकशे आठ धने मी प्रत्येकाचे वेगळे वेगळे मोजून घेतलेले आहेत. प्रत्येक कुंचमच्या पुढं एक एक कुबेर दिवा, कुबेर धनलक्ष्मी कुंचम असं याचं नाव आहे. तर प्रत्येक कुंचमच्या समोर म्हणजे लक्ष्मी मातेच्या समोर एक एक दिवा आपल्याला लावायचा आहे, कारण आपली जी सेवा आहे ती लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे अग्निदेवता करत असतात. त्याच्यामुळं प्रत्येक दिव्या आपलं लक्ष्मीच्या समोर आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि हे बघा, मला काल छान अशी कमळाची फुलं भेटलेली आहेत आणि कमळाच्या फुलानं आज आपल्या कुंचमची सेवा झालेली आहे. आणि मी चांदीचं जास्वंदाचं फूल आपल्या कुंचमसाठी घेऊन आलेले आहे. खूप छान आहे आणि खूप आवडलं. कमी किमतीमध्ये आहे, बजेटमध्ये बसण्यासारखं आहे. हे बघा, छान असा कळ्या घेऊन आलेली होती, तर जसं आता म्हणजे थोड्या थोड्या उमलत आहेत, कारण कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर आपल्याला कमळाच्या फुलंसुद्धा काल पूजेसाठी भेटलेले आहेत. तर आपली सगळी पूजा झालेली आहे आणि कुंचमची सुद्धा आता पूजा झालेली आहे. तर आता फक्त मला दिवे लावून घ्यायचे आहेत, कारण दिवे लावल्यानंतर मला धने टाकायला हाताला खूप चटका बसतो, त्याच्यामुळे मी नंतर टाकत असते. तर ईशा दराडे तुळजापूर, विद्या वानखेडे गुजरात, जयश्री शिवाजी वाघमोडे फलटण सातारा, प्रिया शैलेश लाड कणकवली, सोनल सुनील पवार दिल्ली आणि हे आहे शिक्रापूर पुणे येथून, आणि हे आहे लक्ष्मी बंडी वैजापूर, आणि हा आहे भुसावळ, म्हणजे भुसावळमध्ये त्यां हे जे आहे ते पार्सल करायचं आहे. तर आणखीन तीन खाली आहेत. अकरा कुंचमची सेवा केलेली आहे. तर एक आहे पंजाबमधून, एक आहे चेन्नईमधून आणि एक आहे मुंबईमधून. तर हे असे आपल्याला आजचे पार्सल द्यायचे आहेत आणि एवढ्या जणांचे कुंचम इथे सेवा झालेले आहेत. तुम्ही स्वतः ही सेवा बघू शकता आणि तुमच्यापर्यंत हा कुंचम जो आहे तो व्यवस्थितरित्या पोहोचवला जाईल. तुम्हाला सुद्धा घरी आल्यानंतर व्यवस्थित तुमच्या धनलक्ष्मीची सेवा करायची आहे. मंगळवारी सेवा के मी सिद्ध करते आणि तुम्हाला मंगळवारी संध्याकाळी किंवा बुधवारी पार्सल केल्यानंतर शुक्रवारी धन माता धनलक्ष्मी तुमच्या घरामध्ये पदार्पण करत असते. माता लक्ष्मी तुमच्याकडे येत असते. तर तुम्ही सुद्धा छान अशा प्रकारे आपल्या धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे. आणि बरेच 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 म्हणजे भरपूर अशा कमेंट येत असतात की चांदीच्या वस्तू टाकायच्या का, तर चांदीच्या वस्तू नाही टाकायच्या का, ते एक वस्तू तुम्हाला कुठली तरी टाकायचं आहे. अगदी तुम्ही पट्टीचं एखादं घुंगरू टाकलं तरीसुद्धा चालतं. फक्त लक्ष्मी माता ही चंचल आहे, ती एका जागेवर स्थिर राहत नाही. ती थंड आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्याला सगळ्यात वरती एक चांदीचा एकदम छोटासा शिक्का किंवा एखादं फूल किंवा एखादं आपली दीपावलीला सगळ्यांच्या घरी असतं ते चांदीचा शिक्का आपण वरती जरी ठेवला तरी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहते.
तुम्ही चांदीच्या आज वस्तू भरपूर घेतलात, त्याची भरपूर सेवा केली. आज तुम्हाला जर वाटलं एखाद्या वेळेस आता हे नको करायला, नाही काही हे होत, आणि ते किंवा जर तुमची पुढची पिढी आहे, आजकाल म्हणजे देवावर विश्वास नसतो आजकालच्या मुलांचा, त्याने एवढं कोण करायचं, एवढ्या दिवस तुम्ही त्या चांदीच्या वस्तू वापरायच्या, सिद्ध करायच्या आणि शेवटी काय करणार, दुकानामध्ये नेऊन विकायचं. आणि जर आपण साध्या आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत, ज्या समुद्र मंथनातून लक्ष्मी मातेबरोबर आलेल्या आहेत त्या वस्तू, नारळ हे तर झाडाचं आहे, म्हणजे सगळं निसर्गानं जे दिलेलं देणगी आहे त्याच जर वस्तू आपण ह्याच्यामध्ये टाकलो आणि मने मनातून जर आपण ह्यांची सेवा केली तर आपली सेवा लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचत असते. चांदी टाकून जर आपण सेवा केलेली लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचली असती तर सगळेजण तेच केले असते. तर लक्ष्मी मातेला आपण सेवा कशी करतो, किती श्रद्धेने करतो हे महत्त्वाचं आहे. बेलाचं पान चांदीचं वाहतात, दुर्वा चांदीच्या वाहतात, पण त्याचा काहीही उपयोग नाही. बेलाचं पान आपण महादेवाला वाहतो, ती चांदी काही उपयोग आहे का? तर तुम्ही साधं बेलाचं पान एक वाहा आणि त्याचा जो दांडा आहे मागचा तो तोडून तुम्ही लगेच तोंडात टाका. तुमचा कितीही राग येत असेल तुम्हाला तर तुम्हाला तो राग शांत होतो, तुमचं डोकं शांत होतं. तर आपल्याला सगळे म्हणजे निसर्गाने दिलेल्याच वस्तू याच्यामध्ये टाक.